भक्ती, श्रद्धा आणि अंधविश्वास या तिन्ही गोष्टी जेव्हा एखाद्या स्मार्ट गुन्हेगाराच्या हातात पडतात तेव्हा काय होऊ शकतं याचा थरकाप उडवणारा प्रकार घडलाय पुण्यात. बाबा म्हणवणाऱ्या एका एकोणतीस वर्षाच्या तरुणाने शेकडो भक्तांच्या मोबाईलमध्ये हिडन ॲप टाकलं आणि त्यांच्या खाजगी आयुष्यावर ठेवली नजर. प्रसाद भीमराव तामदार, वय एकोणतीस, नाव ठेवलेलं दादा बाबा, मूळचा पुण्याचा, चेहऱ्यावर शांततेची ढाल पण डोक्यात डार्क प्लॅन. गावोगाव फिरून भक्त बनवायचा, दिव्य शक्ती आहे माझ्याकडे असं सांगून लोकांची श्रद्धा खेचायचा. कधी अंगात येणं, कधी भविष्य सांगणं, कधी वशीकरणाचे उपाय आणि लोकही सहजपणे याच्या जाळ्यात अडकायचे. या बाबाचा असली प्लॅन सुरू व्हायचा मोबाईल हातात आल्यानंतर. तो भक्तांकडून काळसर्प दोष आहे, तुला मृत्यूचं सावट आहे अशा धमक्या देऊन उपाय म्हणून त्यांचा मोबाईल हातात घेत असे आणि त्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करत असे एअरड्रॉइड किड नावाचं ॲप. हे ॲप मोबाईलमध्ये झपाट्याने इन्स्टॉल होतं आणि त्याचा लोगोही दिसत नाही. यामुळे बाबा मोबाईलच्या कॅमेऱ्यावर, मायक्रोफोनवर, जी पी एस लोकेशनवर आणि इतर डेटावर लाईव्ह नियंत्रण ठेवू शकायचा. या ॲपच्या मदतीने बाबा भक्तांचे खाजगी क्षण पाहत असे. काही भक्त महिलांना अश्लील कृत्य करण्यास भाग पाडत असे. त्यांना दिव्य शक्तीची कृपा हवी असेल तर हे करावं लागेल असा दबाव आणत असे. काहींना वेशागमनासाठी फोर्स करत असे. हे सर्व तो मोबाईल कॅमेऱ्यातून लाईव्ह पाहत असे आणि रेकॉर्डही करत असे. नंतर त्याच व्हिडिओंचा आधार घेऊन लोकांना ब्लॅकमेल करत असे, पैसे उकळत असे. एका महिलेला त्याने धमकी दिली होती, हे सगळं व्हायरल करीन जर तू माझं ऐकलं नाहीस तर. या गुन्ह्याचा पर्दाफाश झाला एका छोट्याशा संशयावरून. एका भक्ताचा मोबाईल सतत गरम होत होता आणि बॅटरी लवकर डाऊन व्हायची. त्याच्या सायबर एक्सपर्ट मित्राने तपासणी केली आणि सापडलं एक hidden app, air droid kid नावाचं. त्याने थेट पोलिसात तक्रार दाखल केली. इतर काही भक्तांचे फोन तपासले गेले आणि त्यातही तेच ॲप सापडले. बावधन पोलीस स्टेशनने या बाबावर तातडीने कारवाई केली. प्रसाद तामदारला ताब्यात घेतलं. त्याच्या मोबाईल, लॅपटॉप आणि इतर डिव्हाइसची फॉरेन्सिक तपासणी सुरू आहे. त्याच्या डिव्हाइसमधून अनेक व्हिडिओ, ऑडिओ रेकॉर्डिंग्स आणि भक्तांचे फोटो मिळालेत. पोलिसांनी नागरिकांना इशारा दिला आहे, कोणीही बाबा, साधू किंवा ज्योतिषी तुमच्याकडे उपायाच्या नावाखाली मोबाईल मागत असेल तर सावध व्हा. कधीही गोपनीय माहिती, पासवर्ड किंवा फोन इतरांच्या हाती देऊ नका. श्रद्धा ठेवा पण विचाराने, कारण आजचा बाबा भविष्य सांगत नाही, तो फ्युचर कंट्रोल करतो.